नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी यांचा स्तुत्य उपक्रम. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमासोबत रक्तदान हा राष्ट्रीय कार्यक्रम संपन्न झाला. गरजू रुग्णांना रक्ताची नितांत आवश्यकता असते. यामुळे आपण या देशाचे, या गावाचे काही देणे लागतो या भावनेतून विद्यार्थ्यांमधील रक्ताची भीती, गैरसमज दूर होऊन वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा, भविष्यातील रक्तदाते निर्माण होऊन विद्यार्थ्यांमध्ये रक्तदानाचा संस्कार रुजावा या भावनेतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत कार्यालय, समस्त ग्रामस्थ यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. गावातील विविध रक्तदाते, शिक्षक बंधू आणि अशा चौतीस व्यक्तींनी रक्तदान केले. जालना जिल्ह्यातील विविध शाळेवर ग्रामीण भागामध्ये शिक्षक विनोद पांडे यांच्या पुढाकाराने मागील दहा वर्षापासून हे बावीसावे रक्तदान शिबिर संपन्न झाले. विनोद पांडे यांचे एकतीस वेळेस रक्तदान झाले. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून जालना व छत्रपती संभाजीनगर येथील विविध रक्तपेढ्यांना रक्तपुरवठा करून गरजूंना रक्ताची मदत होत आहे. रक्तसंकलनासाठी जनकल्याण ब्लड बँक जालना यांचे सहकार्य लाभले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षकवृंद, ग्रामपंचायत, समस्त ग्रामस्थ, विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
जिपप्रा शाळा विल्हाडी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर होत आहे आणि रक्तदानामध्ये सर्व बांधवांनी अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलेला आहे. या रक्तदानामध्ये विद्यार्थ्यांमध्ये रक्ताची भीती आणि गैरसमज दूर होईल, रक्ताविषयी संस्कार तयार कसा होईल यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने रक्तदानासाठी आलेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून रक्तदात्यांचं स्वागत करायचं आहे. भारत माता की.